म्हणजे आता मी दांडा किल्ल्यामध्ये आहे. हे सफाळे स्टेशनपासून येणारा रोड जो पुढे दांडा खाडीला जातो. दांडा किल्ल्याचे अवशेष हे बघू शकतो आपण. गावातले टॉयलेट संडास बांधलेले आहेत. सर्व तटबंदी खाडी होती आणि या खाडीवरती लक्ष ठेवण्यासाठी आणि सध्या त्याचीच एक ही जी भिंत आहे उर्वरित. तर मंडळी आता मी दांडा किल्ल्यामध्ये आहे आणि दांडा खाडी शेजारी असणारा हा danda killa, जे दांडाच्या बाजूला, दांडा खाडीच्या बाजूला जे काही गाव आहे त्या गावात पूर्णतः विखुरलेलं आहे आणि सध्या त्याचीच एक ही जी भिंत आहे उर्वरित ती शाबूत भिंत आपण पाहत आहोत माझ्या पाठी. तर ह्याची जे काही विखुरलेले भाग आहेत, हा मोठ्या एकरामध्ये पसरलेला असा किल्ला होता. याला कोटाचं स्वरूप नाही आहे, छोटा हा कोट नाही आहे किंवा बुरुज नाही, हा मोठ्या प्रमाणात विखुरलेला असा किल्ला आहे. त्याचे सध्याचे जे काही अवशेष, जे काही वास्तू आणि जे काही मोठमोठ्या भिंती आहेत त्या आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे हा आहे सफाळे स्टेशनपासून येणारा रोड जो पुढे दांडा खाडीला जातो आणि इथे आपल्याला एक गावातली वास्तू दिसते जी आता सध्या बांधलेली आहे. ही वास्तू बघू शकता मंडळी, दांडा किल्ल्याचे अवशेष हे बघू शकतो आपण. जसे वसई किल्ल्याला आहेत तसेच आहे, सेम वसई किल्ल्यासारखं बांधकाम आहे. हे प्रवेशद्वार किंवा काही असू शकतं तेव्हाचं. सध्याच्या परिस्थितीला दांडा किल्ल्यामध्ये आपल्याला हे रस्त्याच्या लगत असणारी ही मोठी वास्तू पहिली निदर्शनात येते. हे बघू शकता, हे पूर्ण गाव आहे इथे आतमध्ये आणि किल्ल्याचे अवशेष सध्या पूर्ण गावामध्ये पसरलेले आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे एक विहीर पण आहे. हे बघा, ही विहीर आहे. म्हणजे हा पूर्ण किल्ला मोठ्या एकरात पसरला तर इथे पण भिंती वगैरे असणार, तर आता सध्या काहीच नाही त्याचा अवशेष. आणि त्या किल्ल्याच्या आतमध्ये ही विहीर होती आणि इथे काही आता गावातले टॉयलेट संडास बांधलेले आहेत. आणि हे बघू शकता दांडा किल्ल्यावरील असणारे बुरुजाचे किंवा तेव्हाचे काही अवशेष. काही आतमध्ये जाण्याचा आपण प्रयत्न करूया इथून वगैरे. आतमध्ये सदरेसारखा पण भाग आहे, म्हणजे प्रमुख मुख्य असं बसण्याचं किंवा आतमधलं मेन स्थान. आता हे पण मी जे चालतोय ते पण किल्ल्याच्या आतलाच परिसर आहे. हा मोठाच्या मोठा किल्ला होता पसरलेला. हे बघू शकता, ह्याचे अवशेष ही त्याची ग्वाही देते की हा एक किल्ला होता जो पोर्तुगीजांनी बांधलेला. पोर्तुगीजांनंतर chimaji अप्पांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी जी vasai mohim आखलेली त्या vasai मोहिमेमध्ये हा सर्वत्र परिसर जिंकण्यात आलेला, तारापूर डहाणूपर्यंतचा, ठाणे वगैरे, त्यामध्ये इथलासुद्धा परिसर जिंकण्यात आलेला. आणि हा जो किल्ला आहे danda killa, हा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मराठ्यांनी जिंकून घेतलेला. हे बघू शकतात अवशेष, हे सर्वत्र भग्न अवस्थेत आपण आज पाहत आहोत. ही पूर्ण जी भिंत आहे या भिंतीला वडाची पिंपळाची जी काही पारंब्या आहेत त्या पूर्ण त्यांनी एकटून पूर्ण त्याला म्हणजे त्या भिंतीला गच्च पकडून ठेवलेलं आहे. ह्या खाचा तेव्हाच्या आजही मंडळी हे अवशेष आपल्याला त्या इतिहासाची, त्यांच्या ऐतिहासिक वास्तूंची आणि त्यांची जी मूळ जागा, त्यांचा इतिहास आजही आपल्याला या ठिकाणी आपल्या डोळ्यासमोर ताजा करून देतात. ह्या सर्व तटबंदी आपण पाहत आहोत, हे बघू शकता मंडळी. इथेच बाजूला ही जी खाडी आहे हीच ती खाडी म्हणजे दांडा खाडी. इथपर्यंत बस येते. जर तुम्हाला हे पूर्ण हा danda killa बघायचा असेल, एक्सप्लोर करायचा असेल, बघायचा असेल, danda killa आणि कित्तलकोट पटापट आहे जवळ, म्हणजे जवळपास किती जवळपास आपल्याला वाटले 3-5 मिनटं ना, हां 3-4-5 मिनटं लागली, 5 मिनटं लागली. तो त्या पलीकडे कित्तलकोट मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. पण कित्तलकोट आणि हा तुम्ही एकदम बघू शकता. सफाळेला स्टेशनला उतरून कित्तलकोट पटकन बघू शकता. ती जरा प्रायव्हेट प्रॉपर्टी झालेली आहे सध्या, त्यामुळे आपल्याला परवानगी घेऊन आतमध्ये जावं लागतं. तर तो एक किल्ला म्हणजे कोट आणि हा आपण डोळ्यासमोर बघत आहोत तो भव्य असा दांडा खाडीवरचा दांडा कोट, danda killa. तर ही एक खाडी होती आणि या खाडीवरती लक्ष ठेवण्यासाठी किंवा या खाडीवरतीच पोर्तुगीजांचे गलबतं किंवा तेव्हाच्या बोटी वगैरे असणार, त्या जहाजी थांबत असणार आणि तिथून हा सगळा माल इथून येणं जाणं असणार आणि त्याच्यावरतीच ह्या खाडीवरती लक्ष ठेवण्यासाठी असे छोटे मोठे कोट किल्ले पोर्तुगीजांनी या palghar जिल्ह्यात अर्थात या सफाळ्यामध्ये बांधले होते. सफाळा हे मंडळी जरी छोटंसं गाव वाटलं तरी ह्याच्यामध्ये बहुतेक नाही म्हटलं तरी 10च्या वरती छोटे मोठे किल्ले, बुरुज, काही लांब पल्ल्याच्या तोफा दागण्यासाठी बांधलेल्या वास्तू, वखारी या पोर्तुगीजांनी ते बांधल्या होत्या. आता आपण त्या खाडीला पार करून पुढे जाणार आहोत. ती एकदा पार केली ती खाडी की केळवे चालू होतो. अर्थात म्हणजे आपण विरारनंतर येतो ते म्हणजे वैतरणा, वैतरणानंतर सफाळे, सफाळेनंतर पुढचा केळवे. तर असा पुढे पुढे आपण आता केळवेमध्ये जाणार आहोत. त्यापूर्वी आपण बघत आहोत तो म्हणजे हा danda killa.
मंडळी, अशा ठिकाणी पावसाळ्यात, पावसाळा असून दे नाही तर नसून दे, अशा ठिकाणी जरा पाय पण जपूनच सांभाळून टाकायला लागतात, कारण की हे बघू शकता पूर्ण काही सरपटणारे वन्य जनावर, रानटी जनावर असू शकतात. मग त्याच्यामध्ये तुम्ही समजून टाका कुठले ते, त्यामुळे जरा भीती पण वाटते. परंतु तेवढं लांब चालत नाही म्हटलं तरी 40 मिनटं चालतोच आहे आणि त्यामुळे एवढं लांब आलो आहे तर म्हटलं हे पूर्ण बघूनच जाऊया. त्यामुळे आपण आता तिथे गेलेलो, या सर्व वास्तू बघून बघून झालेल्या आहेत. तर ही मंडळी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आहे ते नक्की कमेंट करून सांगा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पण शेअर करा. तर मंडळी भेटूया कुठल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय जिजाऊ, jay shivray, जय भारत. दांडा खाडीच्या बाजूला असणारा केळवे बुरुज, बुरुजाचे हे दगड, या चिकट मातीचा गिलावा देऊन आपण आता ह्या पूर्ण घाणीतून अक्षरशः नजरेस पडतो आहे. ऐतिहासिक मोठा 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 मोठा.